दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
अक्कलकोट रोडवरील एमआयडीसीतील अंतर्गत रस्त्यांची पार वाट लागली आहे. दळणवळणाचा मार्ग जणू मृत्यूच्या पंथाला पोहोचतोय. पोटाची खळगी भरण्यासाठी कारखान्यात, फॅक्टरीत कामगार जातात, परंतु खड्ड्यामुळे सर्वच ठिकाणचे रस्ते कामगारांना यमसदनी कधी पोहोचवतील हे मात्र सांगता येत नाही. एमआयडीसी आणि रस्त्यांवरील खड्ड्यांकडे आजवर कोणाचंच लक्ष गेलेलं नाही. प्रशासकीय यंत्रणा डोळे असून आंधळी आणि कान असून बहिरी जणू झाली असावी. रस्त्यावर निर्माण झालेली ही दलदल कारखान्यांचे मालक आणि कामगारांच्या आयुष्यात दुर्दशेचा चिखलच निर्माण करत आहेत. The news plus चॅनलचे डायरेक्टर उमाकांत चौंडे यांनी फॅक्टरी मालक, कारखानदारांशी संवाद साधताना एमआयडीसीच्या दुरावस्थेचा आंखो देखा हाल त्यांना जाणवला आणि प्रत्यक्ष अनुभवला देखील.
महीने से परेशान है, कम से कम थोड़ा एक भर भी डाल के दिए तो भी ठीक है, भर भी नहीं, कुछ भी नहीं, क्या भी नहीं। इतना हम सब भांडवल लगाए, लाख दो लाख करोड़ दो करोड़ का, गिराक नहीं आता अंदर, यहाँ से जो वापस चला जाता है।
वो बोल रहे कि बरसात काल है, ये नहीं कर सकते, क्या सच है ये?
हाँ,
बरसात काल में रोड नहीं कर सकते, ऐसा उनका कहना है.
बरसात काल में कम से कम भर तो डाल के देना, भर के डाल, बाद में करो आप, बरसात काल के बाद कम से कम थोड़ा भर भी डाल के दिए तो भी हमारा काम चलता है.
हाँ,
बरसात तो चार दिन से चार है.
वहाँ अभी अब भी बरसात आया, पहले कहाँ था बरसात?
पहले बरसात कहाँ था पहले?
हाँ, नहीं था.
चार आठ दिन हो गया बारिश है, ये बात एक्सेप्ट है, लेकिन रोड तो दो साल से ऐसे ही है ना.
बारिश है, हाँ, दो दो साल क्या ज्यादा हो गया, पंद्रह साल.
बारिश तो आके
ट्रक का क्या हाल है? हाँ, अभी हम रास्ता चेंज करके जा रहे, ये रास्ता सब ब्लॉक उधर से जा रहा है, क्या करने का?
उधर भी वैसा ही है, उधर वो पानी कितना भरा है उधर.
हाँ, वो भी वो भी खराब हो गया.
ये ये रास्ता नहीं है, खराब है, बहुत खराब रास्ता है.
अब सेम.
इसकी वजह से क्या तकलीफ हो रही तुमको, तुम्हारे ग्राहक को?
अरे पूरा ग्राहक अंदर आता ही नहीं है.
अच्छा,
हाँ, ट्रक आया तो यहाँ फंसता है आने के बाद.
हाँ,
अभी हम कम से कम हमारी गाड़ी जो है पचास टन, चालीस टन, तीस टन के गाड़ियाँ आती, अब उसका कैसा करने का?
हम्म,
हाँ, टैक्स तो तुम लेते पूरा, एक भी छोड़ते नहीं हो.
पूरा पूरा ले.
हाँ, अभी जो बाहर बना है उसका भी काटने के लिए तैयार है, ये शेड का को मारे, ये क्यों मारे, ये क्यों करे, अब ये कौन करने का ये? हाँ, चलो भाई हमारा टैक्स बताओ तुम, ये कारखानदार ये ये टैक्स नहीं दिया होगा, आप बताओ, हमारा टैक्स तो पूरा लेते, काम क्या भी नहीं.
तो सब मिलके आयुक्त को मिल, मिलने वाले हैं क्या?
हाँ, आप देखेंगे आयुक्त के पास जाएंगे अभी सब मिलकर एक बार मिल के लेंगे, उसमें क्या.
उद्योग तरला तर कामगार जगतील हे साधं सोपं सरळ समीकरण, परंतु हे समीकरणच खड्ड्यात गेलंय, दलदलीत रुतलंय आणि चिखलात अडकलंय. कारखानदारांसह इतरांनी सुद्धा या बकाल अवस्थेसंदर्भात प्रतिक्रिया मांडल्या.
इकडून आमचं जाणं येणं जास्त आहे, पण इथं पाय घसरायचं जास्त झालंय, खड्डे लई आहेत.
आम्हाला भीती वाटते गाडीवरून जाताना, माल आणतात करतात घरचे.
तुम्ही नेहमी येत- इकडे येत
आमचं नेहमी इकडंच आहे वाहतूक आमचं.
हे रस्ते बघितलं तुम्हाला काय वाटतं की या रस्त्यातून आपण पडून काहीतरी अपघात?
पडू काय आता, मी भिले, मी आत्ताच पाय घसरते म्हणून.
हा, मग हे- हे- याच्यासाठी तु- तुम्ही कुणाला सांगणार, दाद कुणाला मागणार आहे?
आता मग कोण ह्या गल्लीचे मेंबर आहेत, कोण ह्या ग- सोलापूरचे मुख्य आहेत, त्यांनाच की, दुसरं कोण.
अच्छा, काय काय सांगू शकाल त्यांना बाबा लवकरात लवकर?
म्हणजे हे जरा आम्हाला करून दिलं तर बरं होतं. इकडं गरिबी वस्ती आहे, धंद्या करणारे लोक आहेत तिकडं, सगळं माल आणणार करणार.
हम्म.
जर तेवढं आम्हाला कृपया करून द्या इकडचं रोड जरा.
काय सांगा?
वर्ष झालं हे खड्डे कधी एक दिवस बुजवायला नाहीत त्यांनी.
हां हां
वाहतुकी आम्ही फेरी करतो, त्याच्यामुळे जाणं येणं, कुंभारवेसला जाणं येणं ह्या जवळ होतं म्हणून आम्ही ह्या रस्त्यानंच हे करतो.
हां.
बाकीची वाहतूकसुद्धा जवळजवळ तीन वस्तीची वाहतूक आहे. कलावती नगर, सुनील नगर, आशा नगर, इकडले सगळे लोक ह्या रोडनं जातात. म्हणजे का मार्ग जवळ होते बाजारपेठला.
आता या रोडवरून जाताना काय बा- तुम्हाला वाटतं?
क- त्रास म्हणजे काय, सहन म्हणजे काय, खड्डे आहेत, वेळ जात आहे, पुन्हा नंतर बघून जायला पाहिजे, पाणी राहतं साचलेलं, पल्लं केलं तर वय काय आपलं जवळजवळ सत्तरच्या जवळ आलेलं आहे आम्ही माणसं. धंदा केल्याशिवाय आपलं चलत नाही ना घर.
लवकरात लवकर रोड व्हावा तुम्हाला, यासाठी तुम्ही कोणाला सांग?
हां, लवकरात लवकर रोड व्हावा. कोणाला काय सांगायचं इथं, मेंबर लोकच बघायला पाहिजे. आम्ही सांगून काय आमचं ऐकणार थोडंसं. मंजूर झालं म्हणले तर आम्ही आता फरशी कारखाना किती वेळेस तर विचारलो, ए रोड मंजूर झालेला आहे पण काम होईना गेले म्हणले. हां, ज्यावेळेस आम्ही इथं फरशा घ्यायला आलोत ना त्यावेळेस म्हणले रोड मंजूर होऊन जमाना झाला म्हणले, पण रोड काय तयार होईना. फक्त रोड तयार व्हावा आमची एवढ्याच अपेक्षा आहे, दुसरा काही नाही आमचं. म्हणजे काय वाहतूक जास्त आहे. आता तुम्ही कॅमेरा मारून बघा किती वाहतूक आहे बघा ह्या रोडला, भरपूर आहे. लवकरात लवकर रोड केला ना आमचा अपेक्षा.
जीवन जगण्यासाठी घरातून निघालेला कामगार सही सलामत माघारी परतणार की नाही ही चिंता कामगारांच्या कुटुंबियांना भेडसावते आहे. इतक्या वर्ष एम I D सीतील रस्ते मृत्यूचे सापळे बनले, सध्या तर मरणपंथाला लागले. परंतु डोळ्यावर पट्टी बांधलेल्यांना हे दृश्य दिसणार तरी कसं, हा सवाल मन सुन्न करतो, डोकं चक्रावून सोडतोय. एम I D सीतील रस्त्यांचे हे भय कधी संपणार याचं उत्तर ही खड्ड्यात चिखलात शोधावं लागेल. ते उत्तर कधीच मिळणार नाही. हा दैव दुर्विलासच म्हणावा लागेल. या बेवारस, लावारीस, बेसहारा, निराधार रस्त्यांची अधिक स्थिती जाणून घेऊयात पुढच्या बातमीपत्रात. पहा फक्त the news plus चॅनलची एक्सक्लुझिव्ह वृत्त मालिका मरण पंथास लागले रस्ते, अर्थात आई विमान बघ बाळा खाली बघ खड्डा. पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे हेच यावेळी न्याय देतील, रस्त्यांची दुरावस्था दूर करतील, कामगारांच्या असह्य वेदना घालवतील अशी अपेक्षा एम I D सीतून व्यक्त होताना दिसते. तुर्तास तरी रस्ते बनलेत मृत्यूचे सापळे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.